वडिलांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त मुलींनी सामाजिक बांधिलकी जपत पुण्यस्मरण दिनाच्या कार्यक्रमाला आलेल्या पाहुण्यांना वृक्षारोप वाटप केले आहे. सध्या जागतिक तापमानात वाढ होत असून वृक्षारोपण ही काळाची गरज बनली आहे. हीच गरज ओळखून वडिलांची आठवण म्हणून कोपरगाव तालुक्यातील जेऊर कुंभारी येथील सानप परिवाराने राबवलेल्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील जेऊर कुंभारी येथील प्रगतशील शेतकरी कैलासवासी रामचंद्र कोंडिबा सानप यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त कोपरगाव येथील साई सृष्टी लॉन्समध्ये श्री संत मीराबाई संस्थान महासांगवी येथील महंत राधाबाई महाराज यांच्या सुश्राव्य वाणीतून कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी उपस्थित आलेल्या पाहुणे मंडळींना विविध वृक्षरोप वाटप करण्यात आले. कैलासवासी रामचंद्र सानप यांच्या दहाव्याच्या कार्यक्रमानिमित्त देखील सानप परिवाराने अनेक वृक्षारोप वाटप केले होते आणि आता प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त आंब्याचे पाचशे झाडे त्याचबरोबर दोनशे तुळशीची रोप वाटप करण्यात आले असून झाडे लावा झाडे जगवा असा संदेश दिला आहे. आमच्या वडिलांना झाडे लावण्याची खूप आवड होती आणि त्यांनी अनेक वृक्षारोपण करून ती झाडे जगवली देखील. त्यामुळे त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांची आठवण म्हणून आम्ही रोप वाटप केले असल्याची प्रतिक्रिया रामचंद्र सानप यांची कन्या शीतल सानप सोनार यांनी दिली आहे.
आमचं पहिलं वर्ष श्राद्ध आहे, त्यानिमित्ताने आम्ही झाडं वाटपचा इथं प्रोग्राम ठेवला होता आणि मागच्या वर्षी दहाव्याच्या दिवशी आम्ही झाडं वाटली होती. आणि त्यामागचं कारण असं होतं की पप्पांना झाडांची खूप आवड होती आणि ते हाडांचे शेतकरी होते. शेती म्हणजे हा हे त्यांचं म्हणून एक खूप आवड म्हणजे त्यांना त्या गोष्टीची, म्हणून आम्ही मागच्या वर्षी आंब्याची झाडं वाटली. पण ह्या वर्षी आषाढी एकादशी आणि तो एक महिना असल्यामुळे आम्ही ना तुळशीची रोपंही वाटली आणि आंब्याचीही झाडं वाटली. आणि आंब्याच्या झाडामागे देण्याचा उद्देश हा की मागच्या वर्षी आम्हाला खूप लोकांनी फीडबॅक दिला की आम्ही त्या झाडांना खूप जपतो आणि आम्ही त्या झाडाला भाऊचा आंबाच असं नाव दिलेलं आहे. ते ऐकल्यानंतर खूप छान वाटतं की ते आंब्याच्या स्वरूपात सर्वांच्या आठवणीमध्ये नेहमी जागे असणार आणि आम्ही तेच ती जोपासना करणार, ते सगळं कंटिन्यू करणार आम्ही. आणि आम्हाला स्वतःला झाडांची खूप आवड आहे, म्हणून या सगळं योगायोग म्हणावा आणि खास पप्पांसाठी या गोष्टी. आज आंब्याची पाचशे रोपं आणि तुळशीची दोनशे रोपं.
याप्रसंगी महंत राधाबाई यांनी देखील सानप परिवाराच्या या उपक्रमाचे कौतुक केले आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी भागीरथीबाई कोंडाजी सानप, लता रामचंद्र सानप, गौरव रामचंद्र सानप, वंदना विशाल आव्हाड, शीतल राहुल सोनार, कांचन अनिकेत सोनकुसारे, गौरी गौरव सानप, इंदुबाई विजयकुमार गंभीरे, निलेश विजयकुमार गंभीरे, अतुल एकनाथराव नागरे, राहुल विजय सोनार, विशाल संपतराव आव्हाड, ओंकार उत्तमराव शेकडे आदींसह नातेवाईक आणि सानप मित्र परिवार उपस्थित होते.
मध्ये आई वडिलाची किंमत करा, आई वडील समजून घ्या. आज रामचंद्र बाबा सानप या बाबाने आपल्या कुटुंबासाठी जे केलंय ते खूप मोठं केलं. तिन्ही मुलींना इंजिनियर करणं, मुलांना इंजिनियर करणं हे फार महत्वाचं आहे. आणि आपल्याला सांगून जाईल, आपल्या घराचा आधार खऱ्या अर्थाने बाप असतो. बाप ज्या घरातला बाप गेलाय ना त्या घराकडे अनेक लोकांच्या नजरा असतात, पण ज्या घरातला बाप जिवंत आहे त्यांच्या नजरेने सुद्धा कोणाची पाहायची किंमत नसते. बाहेर शंभर लोकांनी तुमचा सत्कार करू द्यावं, पण बापाने एक शाबासकीची थाप पाठीवर मारू द्या, ती तेवढ्यापेक्षा मोठी असते. बाप बाप असतो. म्हणून आम्हाला शाळेमध्ये कविता असायची, बापाचे माझा वड माये माझे फुले जाई, बापाचे माझा वड माये माझे फुलं जाई, दोघांच्या सावलीची काय सांगू फळे जाई. आई म्हणजे फुले जाई आणि बाप म्हणजे वडाचं झाड. छोट्या छोट्या कामाला आई येते, पण मोठा हायवे रोड क्रॉस करायचा असेल तर त्यावेळेस माणूस म्हणतो अरे बापरे, त्यावेळेस बापाची आठवण येते. दशक्रिया विधीसाठी तीनशे आंब्याची रोपे दान स्वरूपात श्रद्धांजली म्हणून देण्यात आली होती आणि प्रथम पुण्यस्मरण निमित्त पाचशे आंब्याची आणि तुळशीची रोपे श्रद्धांजली म्हणून दान करण्यात येणार आहेत. बघा, यांनी या कुटुंबाने हे सगळं काम आपल्या बापासाठी केलंय. खूप चांगला उपक्रम आपण राबवला. याच बापाचे संस्कार तुम्हाला कायमस्वरूपी राहतील, म्हणून प्रत्येकाने आपल्या आई बापाची किंमत करावी.
आज रामचंद्र कोंडाजी सानप यांच्या वर्षश्राद्धाच्या कार्यक्रमानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि रामचंद्र कोंडाजी सानप हे खूप व्यवसायाने एक शेतकरी होते आणि त्यांचे झाडावरती खूप निस्सीम प्रेम होते. तर याच गोष्टीला अवसरून त्यांच्या कुटुंबियाने सातशे झाडं हे वाटप करण्याचं आयोजित केलं आहे, ज्याच्यामध्ये दोनशे तुळशीचे रोपं असतील आणि पाचशे आंब्याची रोपं असतील. तर ह्या झाडांचं वाटप हे इथे उपस्थित असलेल्या लोकांना केल्या जाईल, जेणेकरून त्यांची झाडांबद्दलची आवड होती त्याला जोपासना मिळेल. आणि जे आपण बघतोय ग्लोबल वॉर्मिंग आणि ह्या प्रकारचे आपल्याला जे पुढे येणारे धोके आहेत त्याच्यापासून प्रत्येकजण एक प्रकारे कशा पद्धतीने त्या गोष्टीमध्ये कॉन्ट्रीब्यूट करू शकतो, तर तर त्यासाठी हा झाडं वाटपाचा कार्यक्रम आहे. आणि